निधीचं आयोजन केलं होतं आणि एक वेगळेवेगळे प्रकल्प जे ठाणेकरांना अपेक्षित आहे म्हणजे आपण बघितलं जायमुखला आता स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे चौपाटी टप्पा क्रमांक दोन आता आम्ही ह्या महिन्यामध्ये में उद्घाटन त्याचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आणि त्याचबरोबर टप्पा क्रमांक तीनचं भूमिपूजनही करणार आहोत त्यासाठी जवळजवळ दीडशे कोटी रुपयाचा निधी मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे त्यानंतर आपण मोगरपाड्यामध्ये कानोजी आंग्रे यांच्या नावानं आपण उद्यान बनवतो आहे त्याचीसुद्धा पाहणी करायला गेलो होतो कासारवडोली येथे जसं उपोन घाटामध्ये म्युझिकल म्युझिकल फंक्शन आता बनवलेलं आहे तसंच कासारवडोली आणि मोगरपाडे ह्या दोन्ही तलावांमध्ये डिजिटल फाउंटेनची निर्मिती आपण करतो आहे त्यानंतर आपण ठाण्यातलं दुसरं कॅशलेस हॉस्पिटल जे स्वर्गीय रघूबाई शिंदेंच्या नावानं एक आहे आणि नळपाड्यामध्ये आता स्वर्गीय इंद्रबाई भाऊराव सरनाईक यांच्या नावानं दुसरं हॉस्पिटल आपण सप्टेंबर महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण करतो आहे त्याचबरोबर विविध स्मशानभूमींचं सुशोभीकरण आणि विद्युत वाहिन्या गॅस वाहिन्या आणि त्याचबरोबर प्राणी मित्र संघटनेची मागणी होती की प्राण्यांसाठी अंत्यविधीसाठी कुठे व्यवस्था नाही ती प्रत्येक स्मशानभूमी मध्ये प्राण्यांच्या अंतरिण्यासाठी सुद्धा आपण व्यवस्था करतोय जेणेकरून समाजातल्या तळागाळातल्या सर्वसामान्य जनतेला जे हवं आहे ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आहे स्विमिंग पूल पाच ठिकाणी त्याचं काम चाललेलं आहे तेही आपण बघितलं आणि त्याचबरोबर फुटबॉल टर्फ आता तीन ठिकाणी पूर्ण झालेले आहे त्याचंही लोकार्पण आपण लवकरच करतोय आज अर्ध्या कामांचीच पाहणी आपण केली आणि उपनला आता ज्या ठिकाणी आपण उभ्या त्या ठिकाणी साठ फुटाची विठ्ठलाची मूर्ती आपण बसवणार आहोत जेणेकरून पुणेश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या नावानं पावन झालेला हा उपनचा घाट अजून चांगला प्रफुल्लित होईल चांगलं लोकांना ह्या ठिकाणी वातावरण निर्मिती झालेले दिसेल फाऊंटन म्युझिकल फाउंटन आहे त्यामध्ये संध्याकाळी सात आठ नऊ वाजताचे वे वेगवेगळे वे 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 शो होत असतात याचासुद्धा लोकार्पण आम्ही पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करणार आहोत आपण आता बाजूला बघितलं सिंधुताई सकपाळांच्या नावानं आपण ति आर्चरी बनवतो आहे म्हणजे प्रशिक्षक तिरंदाजी प्रशिक्षण केंद्र जवळजवळ ठाणे जिल्ह्यातले हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी तिरंदाजी प्रशिक्षण करायला येतील आणि कदाचित भविष्यामध्ये जे आता पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे तशाच पद्धतीनं ठाणेकर एक खेळाडू आपला पॅरिस ऑलिम्पिक जसं आता आहे तसं ब पुढल्या ऑलिम्पिकमध्ये आर्चरीचा चांगला खेळाडू म्हणून त्या ठिकाणी नाव कुंबवेल आणि मेडल देशासाठी घेऊन येईल असे हे सगळे विविध प्रकल्प आज आपण पाहिलेत आणि त्याचं लोकार्पण आता ह्या पुढील महिन्यात माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करतो आणि ती कामं आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आली